शहापूर शहरातील केणे आळी येथे सतराशे शहाऐंशीपासून अस्तित्वात असलेल्या पीर अमीरशाह वलीबाबा दर्गा येथे मोठ्या उत्साहात उर्साला सुरुवात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या दर्गा येथे आजपासून दोन दिवसांच्या उर्साला सुरुवात झाली असून या ठिकाणी जत्रा भरली आहे. शहापूरसह पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. या दोन दिवसात अनेक कार्यक्रमांचे देखील आयोजन केले आहे. पहिल्या दिवशी संदल शहापूर शहरात काढला असून दुसऱ्या दिवशी भव्य कुस्तीचे सामने आयोजित करण्यात आले आहेत. केणे आळीतील सुरेश अण्णा केने कुटुंबाला सनद मिळाली असून केने कुटुंबाकडून तसेच आळीतील सर्व समाज बांधवांकडून दोन दिवसीय कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला जातोय.
नागपूर तालुक्यामध्ये ही केनेआळीमध्ये जी दर्गा आहे, ही रमेशली बाबाची दर्गा आहे. सतराशे शहाऐंशीपासून ही दर्गा आपल्याकडे आहे. त्याची सनद आपल्याकडे आहे. एक बाबा होते इथे जे आपल्या ह्या उमरामध्ये उमराच्या झाडाखाली येऊन बसायचे. असाच करता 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 बरीच वर्ष त्यांनी इथे काढली आणि तिथे दर्गाची सनद आम्हाला आमच्या दर्ग्याचे मुजावर केने अण्णा यांच्या वडिलांना मिळाली होती, आजोबांना यांच्या मिळाली होती. त्याच्यानंतर बरीचशी ह्या केनेआळीतली जेवढी रहिवासी आहेत त्या बाबांकडं लोकं यायची आणि त्यांना या घरातून त्यांना जेवण वगैरे जायचा, बरेच मान सन्मान इकडनं व्हायचे. त्यानंतर अशी परंपरा वाढली की केने मंडळींनी मुजावर म्हणून त्यांची त्यांना किताब मिळाली, त्यांना सनद मिळाली. असा करता करता या शहापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध पीर अमीरशेली बाबा आणि त्याचेच एक बाबा म्हणून त्यांच्या जोडीला असणारे पीर मनसूच्या बाबा दर्ग्याचे त्यांची एक जोडीला असणारे एक बाबा त्यांच्या जोडीला जीव उदाहरण आहे. ही दोन्ही दर्गा अत्यंत जिवंतपणे आहेत आणि या दर्ग्याला खूप मोठा मान आहे. हिंदू मुस्लिम सर्व समाजाची लोकं या उर्दू तारीखच्या नियमाप्रमाणे नऊ आणि दहा एप्रिलला आपला हा दर्ग्याचा उरूस होतो. माझ्या शहापूर तालुक्यातील मुस्लिम समाज आणि हिंदू समाज हे एकत्रपणे हा उरूस साजरा करतो. अशीच परंपरा यापुढे चालू राहणार आणि चालू आहे.
हा उरूस जो आहे हा खरं म्हणजे हिंदू मुस्लिम यांच्या ऐक्याचं प्रतीक आहे. तसेच सर्व धर्माची लोकं या उरसामध्ये सहभागी होतात आणि आमचे सुरेश अण्णा केणे आहेत, यांची पूर्ण पूर्वपार आलेली पिढी हे मुजावर म्हणून या पीर अ, चं बाबाचं हे करतात, अ, मुजावर म्हणून हे पूर्ण सण अ, साजरा करतात आणि त्याच्यामध्ये सर्व शहापूरमधील अ, सर्व धर्मियाचे लोक आनंदाने साजरा करतात.